दुचाकीची कारला जबर धडक बसल्याने दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना आज रविवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास कूरखेडा येथील गोठणगाव टी पॉईंट जवळ घडली. कृष्णा भजने असे जखमीचे नाव आहे. घटनास्थळी युवकांनी एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला फोन केला, मात्र रुग्णवाहिका बाहेर असल्याचे सांगत अर्धा तास वाट बघूनही रुग्णवाहिका न पोहोचल्याने अखेर गोठणगाव नाक्याजवळील सोहम कावळे, गोलू भंडारकर, पवन शिडाम, मोहित शेख आणि अन्य युवकांनी दुचाकीनेच जखमी इसमाला दोन किलोमीटर अंतर असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र यावेळी कूरखेडा उपजिल्हा रुग्णालयातच एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका ही उभी होती. आणीबाणीच्या प्रसंगीच एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिका उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे येथील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एकशे आठ रुग्णवाहिकेवर ज्या डॉक्टरांची नेमणूक केली जाते त्या वैद्यकीय डॉक्टरांची चौकशी व्हावी अशी मागणी युवकांनी आणि नागरिकांनी केली आहे.